जहीर मुजावर यांची ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशनच्या सांगली जिल्हा उपाध्यक्षपदी नियुक्ती. मिरज येथील सामाजिक कार्यकर्ते जहीर मुजावर यांची ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशनच्या सांगली जिल्हा उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. ही नियुक्ती संस्थेचे राष्ट्रीय अध्यक्ष शब्बीर अहमद अन्सारी यांच्या आदेशानुसार जिल्हाध्यक्ष राजूभाई शिकलगार आणि कार्याध्यक्ष शहानवाज बशीर सौदागर यांच्या संमतीने करण्यात आली. जहीर मुजावर हे ओबीसी समाजाच्या न्याय हक्कासाठी गेल्या अनेक वर्षापासून कार्यरत आहेत. त्यांच्या नियुक्तीचे विविध स्तरातून स्वागत करण्यात येत आहे. पदभार स्वीकारताना जहीर मुजावर यांनी सांगितले की, मुस्लिम समाजातील विद्यार्थ्यांना जात पडताळणी प्रक्रियेदरम्यान भेडसावणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी मी विशेष प्रयत्न करणार आहे. कास्ट व्हेरिफिकेशन समिती आणि विद्यार्थी व पालक यांच्यात समन्वय साधून ही प्रक्रिया सुलभ करण्याचा माझा प्रयत्न असेल. यावेळी मिरज तालुका अध्यक्ष अल्ताफ मुजावर, महापालिका क्षेत्र अध्यक्ष सादिक मुशरीफ, कार्याध्यक्ष रशीद तारळेकर, उपाध्यक्ष जोहेब मुल्ला, सचिव मुनीर मुल्ला, खजिनदार मोहम्मद अशरफ सौदागर, सांगली शहराध्यक्ष वसीम बलबंड, मिरज शहराध्यक्ष यासिन शारिक मसलत आणि मान्यवर उपस्थित होते. जहीर मुजावर यांना नवीन जबाबदारी मिळाल्याबद्दल तसेच स्थानिक जिल्ह्यातील विविध सामाजिक आणि शैक्षणिक संस्थांकडून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
मला अत्यंत आनंद होतोय. मिरजेतील सामाजिक कार्यकर्ते ज्यांनी तळागाळातील लोकांना वैद्यकीय सेवा देऊन त्यांचं जीवनमान बदलण्याचा प्रयत्न ज्यांनी केला, ते जाहीर अहमद बशीर अहमद मुजावर आज ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशन जिल्हा सांगली च्या उपाध्यक्षपदी त्यांची आम्ही निवड करीत आहे. आज आमच्या कार्याध्यक्ष शाहनवाज बशीर, बशीरभाई सौदागर, मुशरीफ साहेब, यासर साहेब, रशीद ताळेकर, वसीम बलबंड यांनी या सर्वांनी मिळून आज आपण जहीरभाईंना एक मोठी जबाबदारी देत आहे. या माध्यमातून, संघटनेच्या माध्यमातून त्यांच्या हातून तळागाळातील लोकांना न्याय द्यायचं काम होईल आणि समाजाच्या प्रगतीसाठी ते उन्नतीप्रमाणे उन्नती करतील ही मी त्यांच्या अपेक्षा करतो आणि या संघटनेच्या माध्यमातून त्यांचं हार्दिक अभिनंदन करून मी त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो.